याच्यामध्ये आहेत 15 बेरीज. हे Acaisona वैशिष्ट्य काय? या Acaisona पहिलं वैशिष्ट्य आहे, हे Acaisona 15 बेरीने बनलं गेलंय. दुसरं वैशिष्ट्य असं आहे की या Acaisona जर ORAC value check केल्या तर ह्या ORAC value 208 ORAC value per ML आहेत. मग 208 ORAC value per ML एकूणी चेक केल्या, तुमच्या शेजारी जो लॅबवाला असतो त्यांनी नाही, त्यांनी ह्या चेक केल्या, एक USA base अमेरिकाचा आहे, तिथंच फक्त ORAC value check होतात पूर्ण जगामध्ये. तिथनं आपल्याला सर्टिफिकेट मिळालंय ORAC व्हॅल्यूचं, जिथे 208 ORAC value आहेत. मग हे ORAC value म्हणजे काय? तर ORAC value म्हणजे ऑक्सिजन रॅडिकल ऑब्झर्वेशन कॅपॅसिटी. म्हणजे आपल्या बॉडीमध्ये जे सेल्स असतात त्या सेल्समध्ये जे आपण सांगतो की याच्यामध्ये अणु असतात, इलेक्ट्रॉन्स असतात, बरोबर ना, या सगळ्या गोष्टी आणि सेल पेशीवरती काम करतं. तसं या सेल्समध्ये हायर लेवलच्या ORAC value जर असेल तर खूप चांगलं. तर एका व्यक्तीला पर डे आपल्या जीवनामध्ये रोज सकाळपासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत त्याची बॉडी कमीत कमी 3 ते 5 हजार ORAC value मागते. किती ORAC value मागते? 3 ते 5 हजार ORAC value लागतात. जर या तुम्ही जर घेतल्या तर तुम्हाला बॉडीमध्ये तुम्हाला रोज तुमची बॉडी एकदम ठणठणीत राहील, तुम्हाला आजार जास्त होणार नाही, तुम्ही परफेक्ट राहणार. पण आपल्या जर बघितल्या ORAC value जास्त कुठनं मिळतात तर टोमॅटोमधनं मिळतात, काकडीमधनं मिळतात, म्हणजे हिरव्या पालेभाज्या, बरोबर ना, अशा हिरव्या पालेभाज्यामधनं जास्त मिळतात. पण स्वतःला प्रश्न विचारा, आपण दिवसभरात किती भाजी खातो? बरं, जे हिरवे पालेभाजी खातो ह्या पण योग्य आहेत का? त्या फवारणीवाल्या आहेत, बरोबर ना. त्यात शिजवताना आमच्या मॅडम सगळं शिजवलेलं पाणी फेकून देतात, ज्याच्यात जे होतं ते सोडून देतात, बरोबर ना, ते गडबड होती सगळी. टेस्टसाठी आपण परत चुकीच्या पद्धतीने करतो. मग त्यामुळं जे ORAC पाहिजे ते आपल्या बॉडीला मिळत नाही आणि आपल्या बॉडीचा रोज लॉस होतोय. हळूहळू आपल्या बॉडीचं जीवनमान कमी होत चाललंय. जे 200 वर्ष होतं ते 180 150 वर्षावर आलं, मग 120 वर्षावर आलं, मग ते 100 वर्षावर आलं, मग 80 वर आलं, आता 60 वर आलं असं म्हणतात. पण उद्या पण गॅरंटी नाही, उद्या पण फुगा फुटतो काय? हॅलो, गॅरंटी आहे का? नाही. त्यामुळं याच्यामध्ये मित्रांनो सगळ्यात खासियत काय, याच्यात 208 ORAC value आहे. 208 ORAC value जर म्हटलं तर पर ML म्हणजे 25 ml जर Acaisona घेतलं तर किती ORAC value मिळतील आपल्याला? किती मिळतील? 25 ml गुणिले 208 जर केलं तर तब्बल 5000 पेक्षा जास्त ORAC value तुम्हाला मिळतात, बरोबर का? मग जो सकाळी उठल्या उठल्या मॉर्निंगला अनिशा 40 याचा 25 ml चा एक पॅक मारल, त्याला दिवसभर काही काळा पाहायची गरज नाही. इतकं सुंदर प्रोडक्ट बनवलं गेलं. याची अजून एक खासियत, तुम्ही डेमो करता का Acaisona? तर एक ग्लास भरून जर तुम्ही पाणी घेतलं आणि त्याच्यात बेटाडीन आणि तांदूळ टाकला, आता डेमो करायला वेळ नाही कारण सरला बोलायचंय, तर याला घरी करून प्रॅक्टिस करा. फक्त आणि फक्त 2.5 ml Acaisona तुमचं पूर्ण ग्लास पांढरा पांढरा होऊन जातो. फक्त किती ml?
झाकणाने मोजून टाकायचं 2.5 ml. किती ml फक्त? मग 750 ml ची बॉटल आहे, भागिले जर 2.5 ml केलं तर एक बॉटल तुम्हाला 300 डेमो होणार एका बॉटलमध्ये. किती किती?
Vegan.
मग जर एखाद्याने हे बॉटल जर फोडली आणि एक महिनाभर याच्यावर जर 300 डेमो केले तर मला वाटतं 300 डेमोवर तो 100 तर बॉटल कशा विकल. हॅलो, बरोबर का? सगळ्याला माहिती आहे आकाश सोना डेमो कसा करायचा? किती लोकांमध्ये वरती हात करा.